सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जिल्ह्यातील एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली, राधानगरी धरणातून एक हजार चारशे पन्नास क्युसेक विसर्ग. जिल्ह्यातील राधानगरी धरणात सहा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून एक हजार चारशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी, न्हावेली, उमगाव, कोकरे, कोवाड, माणगाव, ढोलगरवाडी व जंगमहट्टी, वेदगंगा नदीवरील म्हसवे, शेणगाव, गारगोटी, निळपण, वाघापूर, बाचणी, कडवी नदीवरील भोसलेवाडी, कोपार्डे, शिरगाव, सवते, सावर्डे, सरूड, पाटणे, वारणा नदीवरील चिंचोली, तांदुळवाडी, कोडोली, माणगाव, खोची, शेगाव, भोगावती नदीवरील हळदी, राशिवडे, सरकारी, कोगे व शिरगाव, कुंभी नदीवरील कळे, शेनवडे, मांडुकली व वेतवडे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे, आळवे, काटे, वालोली, बाजारभोगाव, पेंडाखळे, करंजपेन, कुंभेवाडी, सुसकेवाडी, नवलाचीवाडी एक, नवलाचीवाडी दोन, धामेन नदीवरील सुळे, पन्होळे, आंबर्डे, घटप्रभा नदीवरील हिनव हिंडगाव, कानडे, सावर्डे, आडकूर, तारेवाडी, कानडेवाडी, बिजूर, भोगोली व पिळणी, तुळशी नदीवरील बीड असे एकूण एकोणीसशे बंधारे पाण्याखाली आहेत. जिल्ह्यातील धरणामध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी सहा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी, तुळशी दोन पॉईंट तेहतीस टी एम सी, वारणा चोवीस पॉईंट सत्तावन्न टी एम सी, दूधगंगा चौदा पॉईंट सत्तर टी एम सी, कासारी एक पॉईंट शहाण्णव टी एम सी, कडवी दोन पॉईंट तेहतीस टी एम सी, कुंभी एक पॉईंट सत्तर टी एम सी, पाटगाव तीन पॉईंट दोन टी एम सी, चिकोत्रा शून्य पॉईंट ब्याऐंशी टी एम सी, चित्री एक पॉईंट सहासष्ट टी एम सी, जंगमहट्टी एक पॉईंट बावीस टी एम सी, घटप्रभा एक पॉईंट छापन्न टी एम सी, जांभरे शून्य पॉईंट ब्याऐंशी टी एम सी, आंबेओहोळ एक पॉईंट तेवीस टी एम सी, सर्फनाला शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी, कोदे लघु प्रकल्प शून्य पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम छत्तीस पॉईंट अकरा फूट, सुर्वे पस्तीस फूट, रुई चौसष्ट पॉईंट अकरा फूट, इचलकरंजी साठ पॉईंट नऊ फूट, तेरवाड त्रेपन्न पॉईंट नऊ फूट, शिरोळ पंचेचाळीस पॉईंट नऊ फूट, डोसेवाडी चव्वेचाळीस फूट, राजापूर तेहतीस पॉईंट पाच फूट, तर नजीकच्या सांगली सतरा पॉईंट तीन फूट व अंकली एकवीस पॉईंट आठ फूट अशी आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.